हे बा अशा चिंबोऱ्या असतात हो. पकडली बघ. आज काम 25 होणार ना?
100%.
एक हात न तीन पकडल्यान, बॅटरी हातान. साधा काम नाही. इकडे बघ, या बघ, दोन हातान तीन. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत करतो पुन्हा एकदा आपल्या Sameer Patil या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आज आपण पुन्हा एकदा आलेलो आहोत गोऱ्या चिंबोऱ्यांना. गोऱ्या चिंबोऱ्या म्हणजे ज्या काळ्या चिंबोऱ्या असतात गोरे पाण्याच्या, त्याला आम्ही गोऱ्या चिंबोऱ्या बोलतो ना. आज आपल्याबरोबर आहे नितेश केने आणि मी दोघं चालून. संध्याकाळ झालेली आहे बघा, अजून थोडा कालोख झाला ना तर निघू आम्ही चिंबोऱ्या पकडायला. सोबत आणलेल्या आहेत त्या बॅटऱ्या, टॉर्च. बॅटऱ्या तर लागतानाच रात्रीचे, कारण चिंबोऱ्या पाहिजे तर बॅटऱ्या बगर आपल्याला भेटू शकत नाही, कारण उजेरान त्या पाण्यावर चमकतात किंवा पर्याचे गोटला अशा बघा डगरींवर किंवा काजवीत अशा चिंबोऱ्या आपल्याला भेटतात. तर चला आता कालोख झाला तरी निघू आम्ही चिंबोऱ्यांना. व्हिडिओ बघत राहा आणि व्हिडिओचा शेवटपर्यंत आनंद घ्या. यो बघा आपल्यासोबत आहे नितेश केनी, चिंबोऱ्यांचा किंग. बघा तो एक्सपर्ट आहे चिंबोऱ्या पकडण्यात. बघा तो चिंबोऱ्या कशा पकडेल तो. danger.com. चला आता कालोख झाला, सुरुवात जावाला आम्ही केली. तर चिंबोऱ्यांचं काम 25 करायला आपल्याबरोबर आहे आज नितेश केनी. चिंबोऱ्या आहे ना, बिलान जरी असल्याने तरी तो खणून करते. डेंजर काम आहे त्याचं. बघा व्हिडिओ शेवटपर्यंत मजा घ्या. आम्ही चालत चालत चालून चिंबोऱ्यांसाठीच, गोऱ्या चिंबोऱ्या म्हणजे गोरे पाण्याच्या चिंबोऱ्या. आलो आलो. इकडं बघा, पायाखाली नीट बघून चालायला लागते. इकडं बघा, मजेराच आहे, बिनविषारी. इकडं वाटतं भेटलेली आहे नितेश केनीला. ठीक आहे, दोन भेटले एकदाच. हो, नितेश केनी आवाज देते म्हणजे काहीतरी भेटलाय. मोठीच गवली असेल 100%. तो बघ कारली त्यांनी, बघ झाडा झुडपांशी.
तो बघ.
पोचा बघ किती मोठा. बाबा बाबा, दाखव दाखव.
काम 25.
काम 25.
धर धर.
ही बघ चिंबोरी पण भेटली वाटतंय, आवाज देते. चावली.
चावा घेतला त्याचे, तरी पण कारली बघा. डेंजर. ब एक भेटली त्याला. ये घेऊन ये. चावला काय? कुठं आहे? ही पाण्यावर बघा कशी आहे. हे बा अशा चिंबोऱ्या असतात हो.
जाईल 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 जाईल.
पकडली बघ. आज काम 25 होणार ना?
100% भाई.
बघा नितेश केनी हा आहे ना, यो चिंबोऱ्यांचा माहीर आहे. 100% कशा पण पकडते चिंबोऱ्या बघा. आता आम्ही आलेलो बघा कधी खैसाट जागन त्या चिंबोऱ्या पकडते यो. danger.com. पळाली
पळून दे. चल.
कसल्यांशी काढलीस बापा.
यांची पाला पालन धर धर पालन.
ती ब ती एक ती ब ती ब ती ब.
काय काय हो, ती राहू दे, ती नाही पलाची. पालन असली तर थांब थांब, तिला धरतो.
हा ओके, तिला उधर बघा याचा कारनामा बघा. एके हाताशी दोन बी पकडली. ती बघ पकडली बघा. दोन दोन चिंबोऱ्या एकदाच. सुरुवात केली काय नाही चिंबोऱ्या भेटायला सुरुवात बघा. कडकवून काम. मित्र बघा कसा पकडतंय बघा. बघला याचा कारनामा. डेंजर पकडते डेंजर. बोली ब डगरीच्या पट्टींची कारली बघा. डेंजर काम.
पुरं तर याच्यापेक्षा बेकार करायला लागणार.
काम 25 केलाच बाकी. हा टाक याच्यात. पाण्यावर चालली बघा कशी. आता हिला पकडते. ही बघ पिल्ला टाकायला आलेली. पकडू. ही बघ डायरेक्ट पकडली बघा. डेंजर.
ही बघ, पाय टाकून गेलास. ही बघ चिंबोरी आहे इथं. केने पायात जवळशी ही बघ.
हा?
तर इथं एक चिंबोरी आहे. नितेश केनी गेला पण त्याला दिसली नाही. ही बघा, ही बघ कशी लपली बघा गावतान. आता पकडते बघा. एकच एकच शिंगरा आहे, एकच. हे बघा खडाक.
कसकी आहे.
इकडं बघा कसली बीग आहे. या अशा पाण्यावर येताना पाऊस पडला का रे. ही बघ कसली किंग. केनी ये लवकर,
नाही जाणार नाही ना.
जाणार नाही. ये झोपली, फुगट काढते बघ.
एवढी तिला नसली तरी तुला काढू शेतांचा खाता येते.
नाही बिलान नाही, तरतो आहे. ये केनी आला.
होय आहे.
ही बघ इकडं आहे. ही बघ, ही बघ भेटली वाटतं. हे बघा चिंबोऱ्या पाहिजे ना तर असा खैसाटांशी यावं लागतंय. त्यान साप बी फासाची शक्यता असते ना. आपण बघून बघून पहिला येतून कुठं हाय काय नाही. बॅटरी त्याच्याचसाठी आहे. पण खतरो के खिलाडी. ही बघ चिंबोरी भेटली याला. भेटले. ही बघ बसली बघ कशी.
ही बघ बापया आहे कुर्ला बापया.
बापा बरोबर ओळखली. ही बघ इकडे भेटलेल्या वाटतात. भेटले कधी भेटली एक
एक अजून एक इकडे दिसत होती. ही बघ, हा दोन आहेत.
हाय. बाबा बाबा दोन आहेत बोलत. इतक्या हातान चिंबोरी आहे तरी पकडते बघा. ती एक बघा, एक हात न तीन पकडल्यान बॅटरी हातान. साधा काम नाही. इकडे बघ, या बघ दोन हातान तीन.
धर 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 धर.
तारा असो तारा याची
सगळं खैराचं काट आणि हे बघ.
काट पण रुपतान. हे बघ
हा गवत बघ किती गवतांची चालायला लागतंय.
चिंबोऱ्या पाहिजे तर असा कसरत करायला लागतेच काय केनी.
हा तर गवती नाही तर मग नाही.
इकडे बघ पाठीमाग बोसका भरलाय. सुरुवात केली फक्त 15 ते 20 मिनिटांनी इतक्या गावल्या बघा. पोता घेतलाय खांदा व चिंबोऱ्यांचा. मच्छर बिच्छर बघा किती.
ये ये इकडे बघ बघ बघ.
काय आहे?
सर्प आहे बघ.
बाबा बाबा, सर्प दिसलाय. कुठं गेला?
हाय हाय बघ, एवढा मोठा आहे तो, जसा अजगराचा पिल्लू.
हाय.
गेला गेला गेला.
बाबा बाबा, इकडं पेर बघा, मजेरा मासा. इकडं बघा, तुम्ही काय ये माशाला बोलता हो? ये बघा, रास पेर टाकली. पाणी बघ, डोफा ब पाणी, आवरे डोफा ब पाण्याशी चालत चाललं. ये बघ मुठ्या
पाय देऊन पाय देऊन ठेवतो ना.
गावात घेऊन चालला. ये बघ
घाबरायचा. मी नाही केली.
मास बघ किती बारीक चढणीच मरल मासा बघा. ये बघ मजेरा मासा. जा.
समय इकडची आहे, पुढची आहे.
हे बघ डगर उलटून कारली बघा, डेअरिंग बघा, उलटी दिली डाय डेंजर.
चाल.
ही बघ सुकवच आलेली पाऱ्या आहे ना, पाऱ्याचे बाजूलाच गवली. दाखव किती झाले आतापर्यंत.
काय नाही रे.
या बघ गुंदरी.com. अजून पकडाच्या बाकी आहे. ही बघ धरून ठेवली. ही बघ कसली आहे बीक. बापा बापा, काम पचास झाला आज बाकी आपला.
तर मित्रांनो, आम्हाला चिंबोऱ्या आहे ना दंब गावल्या. 2 तास धावलो मस्तपैकी, पण 2 तासात जो काम केलाय ना 25, तो फक्त बघा तुम्ही. नितेश केनीच आहे आपल्यासोबत. नितेश केनी, काम कसा झाला आपला?
एक नंबर काम.
काम 25. चला आता घरी चाललो ना आम्ही न मग एकत्र टपान टाकतून त्या चिंबोऱ्या न बघा कधी आहेत त्या. आज काम काढला आम्ही बाकी. चला.
चिंबोऱ्या गावल्या. आजचा तुम्हाला आमचा काम 25 दाखवते. काय कचरा.
बघा पोचा बघा कसला दानक्या.
काम
25, 25 ना 50.
ठीक आहे.
बघलाव ना कसा काम काढला येतो. तर बघा फायनली कधी गावल्या ना आम्हाला त्या चिंबोऱ्या, गोऱ्या चिंबोऱ्या, म्हणजे गोरे पाण्याच्या चिंबोऱ्या. आता या दोघांना वाटणी होती यांची, नितेश केनीला न मना.